नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी करणार आहे मिरचीचा खरडा, हिरव्या मिरच्याचा. हे बघा, या पद्धतीने मिरच्या धुवून नितळून छान पुसून घेतल्यात. हे बघा, या पद्धतीने मी निवडून घेतल्यात, तोडून घेतल्यात. त्याला एका ह्याच्यात दोन तीन भाग केलेत. लसूण पण सोलून घेतलाय, भरपूर लसूण घालायचा म्हणजे छान होते. हे बघा, या पद्धतीने मी लसूणही सोलून घेतलाय, भरपूर लसूण घालायचा. कोथिंबीर कोथिंबीरही भरपूर घालायची. कढई ठेवले गॅसवर. हे बघा, मिरच्या, जिरे, लसूण आणि कोथिंबीर एवढंच घालायचं. साधा साध्या पद्धतीने मी हा खरडा केला आहे. हे बघा, जिरे एवढंच साहित्य घेतले, जास्त नाही घेतलं. तुम्ही शेंगदाणेही टाकू शकता, कच्चा टोमॅटोही टाकू शकता, ते तोही खरडा खूपच छान होतो. कढईत हिरव्या मिरच्या घातल्यात. कच्च्या टोमॅटोचा खरडा तर खूपच छान होतो, मस्त लागतो तोही. हे बघा, या मिरच्या मी या पद्धतीने छान कढईत टाकल्यात. छान भाजून घ्यायच्या त्या, डागे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या त्या छान. पहिल्यांदा तेल घालायचं नाही, पहिलं थोडं भाजून घ्यायच्या. हे बघा, या पद्धतीने चट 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 उडतात त्या, नाहीतर मिरची तोडूनच घालायच्या, नाहीतर उडतात त्या तशाच भाजल्या तर, अख्ख्या भाजल्या तर. त्यात एक दोन लाल पण होते, त्याही घातल्यात मी. आत्ता तेल घालायचं, तेल थोड्या वेळानेच घालायचं, लगेच पहिल्यांदाच नाही तेल घालायचं. मग छान आपल्या मिरच्या अगोदर भाजल्या भाजून घ्यायच्या, छान भाजल्या जातात त्या. हे बघा, या पद्धतीने डाग पडेपर्यंत मी मिरच्या असं भाजून घेते. हे बघा, अशा त्याचा कलर बदलला आहे, त्याला डागही पडले छान. या पद्धतीने मी मिरची भाजून घेते. लसूण घालायचं त्यातच त्यातच भाजला जातो. मी असाच खरडा करते, तुम्ही कसं करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मिक्सरला लावत नाही मी, मिक्सरला लावल्यावर खूप बारीक होतो.
जिरे जिरेही त्यातच घातले, तेही छान भाजून घ्यायचे. त्यात भाजले जातातच ते आपोआप. या खरड्याची चव काय वेगळीच लागते. करून बघा एकदा असा माझ्या पद्धतीने आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आपलं कोथिंबीर पण मी छान बारीक चिरून घेतले. कोथिंबीर पण धुवून स्वच्छ नीट करून बारीक चिरून घेतले. ते आपल्याला मिक्सरमध्ये नाही करायचं म्हणून बारीक चिरून घेतले. हे बघा, या पद्धतीने आपलं सगळं मिश्रण तयार झाले. मीठ मीठ घातले, परत हलवून घेतले. हे बघा, या पद्धतीने आपले मिरच्या मी भाजून घेतल्यात. सगळं लसूण वगैरे सगळं भाजून व्यवस्थित झाले. लसणालाही डाग पडलेत, मिरच्यांनाही डाग पडलेत. तुम्ही कसा करता ते मला नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास like, share, subscribe please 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 करा व्हिडिओ आवडत असल्यास. हे बघा, या पद्धतीने मी सगळं भाजून घेतले. कढई थोडीशी गार करायची, मध्यम कोमट असतानाच ते खाली उतरून घेतले. हे बघा, या तांब्याने हे असं करून घ्यायचं. खूप छान खरडा होता, असा करून बघा एकदा. मिक्सरला तर होतोच, पण मिक्सरला फार बारीक होतो. कोथिंबीर तर म्हणून बारीक एकदम चिरून घेतली. असा खरडा एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. याला जरा वेळ लागतो. तांब्याने जरा कोमट असते तोपर्यंतच करून घ्यायचा, गार झाल्यावर होणार नाही ते. थोडा वेळ लागतो याला, पण छान होऊन जातो हा खरडा. करून बघा एकदा प्लीज अशा पद्धतीने. वेळ लागतो पण मी व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी थोडक्यातच दाखवले. खूप मोठा व्हिडिओ होणार त्याला, कारण की मिरच्या अशा बारीक करायला फार वेळ लागतो. हे बघा, आपला खरडा तयार आहे. जरा मोठा मोठाच असतो हा खरडा, एकदम मिक्सरसारखा बारीक होत नाही हा.
हे बघा, असं मिरच्या मिरच्या पण राहतात. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्की लिहा. बाजरीची भाकरी, आता बाजरीच्या भाकरी करायच्याच आहेत. हे बघा, आपला खरडा तयार आहे. भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, चपातीसोबत तेल घालून खाऊ शकता भाकरीवर. हे बघा, भाकरी छन्न्या तळलेल्या तयार आहे. तिकडं इकडं बघा ताक आहे, छन्न्या आहे, भाकरी आहे, खरडा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ सर्वांना? चला, श्री स्वामी समर्थ.